श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की घरातील जुन्या केरसुणीचं काय करावं, नवीन kersuni कधी विकत आणावी आणि जुनी kersuni कुठे टाकावी, घरात kersuni ठेवताना ती कुठे ठेवावी, कशी ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातील केरसुणीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानण्यात येते, म्हणून केरसुणीचा कधीही अपमान करू नये. केरसुणीने आपण आपल्या घरातील कचरा दूर करत असतो. एकूण काय तर आपल्या घरातील अलक्ष्मी, गरिबी आपण आपल्या घरातून बाहेर काढत असतो. म्हणून असे आपल्या लक्ष्मी मातेचा कायम मान ठेवावा. आपल्या घरातील kersuni अत्यंत महत्त्वाची असते. kersuni आपण जेव्हा केव्हाही नवीन आणतो, ती नवीन आणताना त्या केरसुणीची पूजा करूनच आपण ती kersuni वापरतो. बऱ्याचदा kersuni आणताना आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी kersuni आणतो. लक्ष्मीपूजनामध्ये झाडूला, केरसुणीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ते एक लक्ष्मी मातेचे दुसरे स्वरूप मानण्यात येते. म्हणून kersuni आणताना कधी आणावी तर kersuni आणताना कृष्णपक्ष, मंगळवार, शनिवार हे दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात. kersuni वापरताना kersuni कोणत्या दिवशी वापरावी? kersuni वापरायला काढताना शक्यतोवर ती शनिवारी वापरायला काढावी. kersuni वापरण्यापूर्वी केरसुणीची पूजा करावी. पण जेव्हा जेव्हा आपण नवीन kersuni आणतो, आपली जी जुनी kersuni असते तिची विल्हेवाट नक्की लावावी. विल्हेवाट म्हणजे ती kersuni धरून कुठेही फेकून देऊ नये, शक्यतोवर कचऱ्यात फेकू नये. पण आजकाल आपल्या घरासमोर कचरा गाडी असते, म्हणून आपण त्या कचरा गाडीतच आपली kersuni टाकून देतो. बरेच लोक ती kersuni पेटवतात, पण असे करू नये. kersuni काय करावी? जुनी kersuni काय करावी तर आपल्या घरासमोर कचरा गाडी येत असला त्या कचरा गाडीवर एका बाजूला ती kersuni त्यांना ठेवायला सांगावी. सगळ्यांच्या खरकट्या कचऱ्यामध्ये kersuni कधी टाकू नये. शास्त्रानुसार अशी मान्यता आहे की kersuni कधीच कचऱ्यामध्ये टाकू नये किंवा आपल्या घराजवळ आजूबाजूला कचऱ्यात टाकू नये, कुठेतरी आपल्या घरापासून दूर नेऊन टाकावी. पण असे केल्यास आजूबाजूचे लोक आपल्याला बोलतील. कोणाच्याही घरासमोर आपण आपली kersuni टाकू शकत नाही. मग अशा वेळी कचऱ्याच्या गाडीवर एका बाजूला ती ठेवून द्यावी. त्या सर्व खरकट्यामध्ये, सर्व कचऱ्यामध्ये ती kersuni कधीही टाकू नये. आता kersuni कधीही पेटवून देऊ नये किंवा कुठेही फेकून देऊ नये, म्हणून केरसुणीची योग्य विल्हेवाट लावावी. आता आपल्याला kersuni कशी असावी तर kersuni शक्यतो गवताचा jhadu जो असतो तर त्याच्यानुसार घ्यावी, ज्यातून कचरं पडते ती घ्यावी. प्लास्टिकचा, नायलॉनचा कधीही jhadu घेऊ नये. jhadu घेताना त्याची मूठ प्लास्टिकची असली तरी चालेल, पण समोरचं ज्याने आपण साफसफाई करतो ते कधीही प्लास्टिकचे असू नये. केरसुणीने कोणत्या कोणत्या गोष्टी करू नये तर केरसुणीने कधीच खाली सांडलेले अन्न उचलू नये किंवा झाडू नये.
केरसुणीने कधीही घाण झाडू नये. केरसुणीने कचरा झाडावा. केरसुणीने कधी जाळं जळमटं काढू नये. केरसुणीला कधीही पाय लावू नये. केरसुणी उभी ठेवू नये. या सर्व गोष्टी केल्यास, केरसुणीचा अपमान केल्यास आपल्यावर लक्ष्मी मातेची अवकृपा होईल. केरसुणी अळगडीच्या खोलीत किंवा कोपऱ्यामध्ये ठेवून देऊ नये. केरसुणी ठेवताना नेहमी कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावी. मोकळ्या जागी केरसुणी कधीही ठेवू नये. स्वयंपाकघरात, किचनमध्ये कधीही केरसुणी ठेवू नये. केरसुणी बेडरूममध्ये सुद्धा ठेवू नये. केरसुणी नेहमी आडवी ठेवावी. केरसुणी ठेवताना तुम्हाला नैऋत्य दिशेला केरसुणी ठेवायची आहे. केरसुणी ठेवताना नैऋत्य दिशा नसल्यास केरसुणीसाठी नैऋत्य, ईशान्य, आग्नेय या दिशा शुभ असतात. त्याचप्रमाणे केरसुणी कोणाला बाहेरून येणाऱ्याला कोणाला दिसणार नाही अशी ठेवावी. आपल्या घरात केरसुणी ठेवताना कधीही तुटलेली, फुटलेली, मोडलेली केरसुणी ठेवू नये. केरसुणीला कुठे लटकून ठेवू नये. शक्यतो jhadu हा 6 महिन्यानंतर बदलावा. केरसुणी जेव्हा आपण आपल्या घरात आणतो तेव्हा जुनी केरसुणी आधी घराच्या बाहेर काढावी आणि मगच नवीन केरसुणी आपल्या घरामध्ये आणावी. अशा प्रकारे केरसुणीबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितली. जुन्या केरसुणीचे काय करावं, नवीन केरसुणी कधी आणावी, कसा उपयोग करावा, त्याचप्रमाणे घरात कुठे ठेवावी आणि कशी ठेवावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.